अनेक जे खाजगी फायनान्स आहेत, जे कंपन्या आहेत, जे लोन देतात, जे अ, गाड्याचे लोन देतात, या फायनान्सची वसुली म्हणून काही गुंडवृत्तीचे लोक ठेवतात आणि त्या गुंडवृत्तीच्या लोकाकडून खरोखर या ठिकाणी युवकाला अ, धमकवणं, जबरदस्तीनं त्यांच्या घरात घुसणं, त्यांचं सिव्हिल खरा कसलंच बंधन नाही, काय नाही, त्यांच्या रात्री बेरात्री घरात घुसणं, चार पाच टोळ्या ठेवणं, बाउन्सर ठेवणं, या पद्धतीनं एक फायनान्सच्या माध्यमातून या ठिकाणी आज महाराष्ट्रभर बरेच प्रकरणं. परवा दिवशी एक घटना घडली, फायनान्स कंपनीच्या वादातून या ठिकाणी मोठं सांगली अ, जिल्ह्यात या ठिकाणी एक घटना घडली होती. त्याच्याच अनुषंगाने या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे जे फायनान्स कंपन्या असतील, हे जे बँक लोन अ, च्या वसुलीसाठी जे तगादा लावणारे जे टोळे असतात, यांच्यावर खरोखर खंडणीसारखा व यांना धमकवण्याच्या ह्याच्यानं या ठिकाणी त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. कारण ज्यावेळी एखाद्या फायनान्सकडनं, एखाद्या बँककडनं जर लोन घेत असाल, एखाद्या अ, ह्याच्याकडनं जर काय वस्तू, गाडी, अ, मोटरसायकल, चारचाकी असेल, ह्यांच्या वसुलीसाठी बँके आम्ही बँकेत जातो आणि बँकेतून हा सगळा प्रोसेस होतोय. मग वसुली करण्यासाठी या ठिकाणी गुंडवृत्तीचे लोक का, असा आमचा प्रश्न आहे. तर माननीय पोलीस अ, गृह खात्याला या ठिकाणी मी विनंती करतोय की असे काही प्रकार या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये भरपूर घडतात आणि त्याला कंटाळून या ठिकाणी मोठ अ, भरपूर या ठिकाणी आत्महत्याचे प्रकरणं घडत आहेत, अ, म्हणजे असे भरपूर प्रकरणं चालू आहेत. तर असे काही प्रकार येत असतील तर माननीय या ठिकाणी अ, पोलीस आयुक्त साहेब असतील व महाराष्ट्र गृह खाता असतील, यांना आमची या माध्यमातून विनंती आहे की जे कोणी हे फायनान्स कंपन्या, बँकचे जे टोळ्या चालवून वसुलीसाठी तगादा लावणार आहेत, त्यांच्यावर खरोखर या ठिकाणी खंडणीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि सर्व या ठिकाणी मी जनतेला आवाहन करतो, असा प्रकार घडला तर घाबरायची गरज नाही, सरळ आपण पोलीस स्टेशन गाठू शकता व आमच्या संघटनेकडे या ठिकाणी तक्रार करू शकता. तुमची दखल योग्य वेळात घेतली जाईल. आणि हे जे अ, गुंडवृत्तीचे जे टोळ्या तुमच्या घरी येऊन तुम्हाला प- ब- तुम्हाला जे त्रास देतात, तुमच्या घरात घुसतात, पैशासाठी तगादा लावतात, यांचा आम्ही बरोबर बंदोबस्त करू.